महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पी एम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
खुशखबर खुशखबर खुशखबर. अखेर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दलची मोठी खुशखबर आज समोर आली आहे. आणि ती खुशखबर तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला जी हेडलाईन पाहिली ती हेडलाईनमध्ये पाहिलीच असेल. तर मग अखेर तुमची प्रतीक्षा संपली असून आज देशामधील पी एम किसान आणि महाराष्ट्र राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचे हप्ते मिळणार असल्याची अगदी ठोस आणि अधिकृत अशी माहिती आज समोर आली आहे. आणि आज समोर येत असलेल्या माहितीनुसार तुमच्या बँक खात्यामध्ये उद्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आपल्या महाराष्ट्र राज्यामधील वाशिम जिल्ह्यामधून वितरित करणार आहेत. आणि ही एक अधिकृत अशी माहिती असून याची हेडलाईन स्वतः राज्यामधील प्रख्यात अशा न्यूज चॅनलने आज चालवली होती. तर मग अखेर आज तुमची प्रतीक्षा संपली असून जो तुम्हाला वीस जून रोजी पी एम किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार होता तो रद्द झाल्यानंतर नेमक्या या दोन्ही योजनांच्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती. परंतु अखेर आज ही प्रतीक्षा संपली असून आता उद्यापासून तुमच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे हप्ते म्हणजे एकत्र चार हजार रुपयांची आर्थिक मदत सरसकटपणे जमा करण्यामध्ये येईल. याची नोंद देशामधील आणि राज्यामधील या दोन्ही योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला उद्या या योजनांचे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाहीत तर कृपया चिंता करू नका, कारण की कदाचित ज्या लाभार्थ्यांना उद्या हप्ता मिळणार नाही त्यांना परवाच्या दिवशी देखील या दोन्ही योजनांचे पैसे मिळू शकतात. अशा प्रकारची प्राथमिक माहिती सध्या केंद्र सरकारकडून जाहीर करण्यामध्ये आली आहे. त्यामुळे जर उद्या या दोन्ही योजनांचे हप्ते तुम्हाला मिळाले नाहीत तर कसल्याही प्रकारची चिंता किंवा गडबड करण्याची गरज नाही आहे, कारण की परवाच्या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा या दोन्ही योजनांचे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये सरसकटपणे जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.